अत्याचारी धोकेबाज ब्रिटिश राजकर्त्यांना घालवण्यासाठी परत एकदा क्रांतिकारक एक निर्माण होणे ही काळाची गरज प्रवक्ते संतोष पाटील भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी इंग्रज अधिकाऱ्यांना सुळो की पळो करून सोडणारे पंजाब केसरी पंजाब नॅशनल बँकेचे संस्थापक योद्धा स्वातंत्र्य लढ्यासाठी योगदान दिलेले जहाल मतवादी स्वातंत्र्यवीर लाला राय यांच्यावर इंग्रज पोलीस अधिकाऱ्यांनी लाठी हल्ला केल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला याचा राग सहन न झाल्यामुळे इंग्रज पोलीस अधिकाऱ्याला ठार करणारे क्रांतीवीर शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेव यांना इंग्रज अधिकाऱ्याने फाशी दिली या शहीद दिवशी क्रांतीवीरांच्या फोटोज पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले यावेळी माननीय प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली तरीही सध्याचे राज्यकर्ते इंग्रजाप्रमाणेच वागू लागले आहेत लोकशाहीमध्ये विरोधी पक्षनेते पद ही ठेवायचे नाही एवढी नालायक प्रवृत्ती या, या राजकर्त्यांमध्ये निर्माण झाली आहे देशातील व राज्यातील सत्ताधारी सरकार हे जनतेला फसवून गद्दारी करून बनावट मतदार निर्माण करून पंधरा लाख रुपये दिले जातील सरकारी यंत्रणेचा चुकीचा वापर विरोधात न्याय देईल म्हणून न्यायाधीशांची हत्या न्यायाधीशांना देऊन निर्णय आपल्यासारखे करून घेणे अशा अनेक निर्दयी लाजीरवाणी घटना देशामध्ये दे घडवून लोकशाहीला काळेमा फासणारे महापुरुषांचा अपमान करून त्यांचं महत्व कमी करून ईव्हीएम ईव्हीएमच्या माध्यमातून राज्य करत आहेत अशा या जुलमी अत्याचारी कपटी लबाड धोकेबाज बनावट पाखंडी दोन धर्मात दोन जातीत दोन समाजात तेढ निर्माण करून राज्यातील व देशातील सामान्य जनतेचे शेतकऱ्यांचे बेरोजगार युवकांचे महिला काबाड कष्ट करणाऱ्यांचे जगणं मुश्किल करणाऱ्या निर्दयी सरकारमधील काही जणांना धडा शिकवण्यासाठी परत एकदा क्रांतिकारक शहीद भगतसिंग राजगुरू व सुखदेव निर्माण होतील व वा अशा वाईट प्रवृत्तीचा नायनाट करतील अशी माहिती क्रांतिकारक शहीदांच्या स्मृती दिनानिमित्त मार्केट यार्ड सांगली या ठिकाणी अभिवादन करताना प्रवक्ते संतोष पाटील यांनी आपला भावना व्यक्त केला यावेळेला अनेक व्यापारी सुरेश अण्णा मदभावी राहुल पाटील महावीर खोत सत्यपा बिराजदार व अनेक व्यापारी पदाधिकारी उपस्थित होते आज देशाचे थोर सुपुत्र सुखदेव भगतसिंग आणि राजगुरू हे शहीद दिन झाले त्याचा या भगतसिंग सुखदेव आणि राजगुरू यांना या थोर क्रांतिकारक युवकांना आम्ही अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे एकोणीसशे एकतीस साली लढ्यामध्ये भाग घेण्यासाठी इंग्रजांना पळून लावण्यासाठी लाहोरमध्ये पंजाब नॅशनल बँकेचे संस्थापक अध्यक्ष पंजाब केसरी झालमहतवादी स्वातंत्र्यवीर लाला लजपतराय यांच्यावरती इंग्रजांनी इंग्रज अधिकाऱ्यांनी लाठीचार्ज करून त्यांना त्यांचा मृत्यू झाला याचाच राग मनात धरून त्यावेळेचे थोर क्रांतिकारक सुपुत्र भगतसिंग राजगुरू आणि सुखदेव यांना या इंग्रजांच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात राग आला आणि या इंग्रजांच्या अधिकाऱ्यांना रा भगतसिंग राजगुरू आणि सुखदेव यांनी ठार केले त्यामुळे ह्या तिघांना फाशीची शिक्षा देण्यात आली तो तेवीस मार्च म्हणजे आजचा दिवस या आजच्या दिवशी त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहे या आजच्या दिवशीचं महत्त्व म्हणजे या शहीद क्रांतिकारक तेवीस वर्षाचे युवक होते आणि त्यांनी लाला लजपतरायवरती झालेला लाठीचार याचा बदला घेण्यासाठी त्या ठिकाणी इंग्रज अधिकाऱ्यांना त्यांना हल्ला करून ठार केलं त्याच पद्धतीने देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले परंतु आजच्या राज्यकर्त्यांनी या राज्यातील केंद्रातील आणि राज्यातील वरिष्ठ नेत्यांनी जे राज्य करतात त्यांनी या जनतेला वेटीस धरून पंधरा लाख रुपये देतो म्हणून चुकीच्या मार्गाने लबाडी पाखंडी आणि ईव्हेमच्या माध्यमातून बनावटगिरी करून या शेतकऱ्यांचे काबाडकष्ट करणाऱ्या लोकांना एक प्रकारे वेगळी दिशा देऊन त्यांना चुकीच्या मार्गाने नेत आहेत याचाच अर्थ असा की परत एकदा इंग्रजांनी रूप धारण केलेलं तेच ब्रिटिश राज्यकर्ते परत आपल्या ह्या देशावरती राज्यावरती राज्य करतात असे एकंदरीत दिसून आलेले देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले परंतु खऱ्या अर्थानं आम्हाला या लोकापासून स्वातंत्र्य मिळालं नाही म्हणून आजच्या दिवशी मला असं वाटतं आहे की परत एकदा क्रांतीवीर शहीद भगतसिंग राजगुरू आणि सुखदेव निर्माण व्हायला पाहिजे आणि या लबाड पाखांडी ढोंगी बनावटगिरी करणाऱ्या या देशातील राज्यातील राज्यकर्त्यांना राज त्या त्याच्यातील प्रमुख दोघा तिघांचे त्यांना ठार करण्यासाठी असे युवक परत तयार झाले पाहिजे असं खरं मी या ठिकाणी आजच्या दिवशी माझी जी भावना आहे ती व्यक्त करतो कारण तशी परिस्थिती ह्या देशातून राज्यात निर्माण झालेली आहे चुकीच्या पद्धतीने नेणे ने रोज एक महापुरुषावरती आपल्याच कार्यकर्त्याकडून त्यांचा अपमान करा लावणे महिलांवरती वेगवेगळ्या कारणातून बलात्कार करा लावणे चुकीच्या पद्धतीने या देशातील राज्यातील मुलांना ड्रगच्या व्यवसायाखाली आणणे असे अनेक चुकीचे उद्योग ह्या निर्माण करायला आहेत त्यामुळं मला असं वाटते की ह्या लोकांना भारतीय जनता पार्टीच्या लोकांना भारतीय लोकांशी काही घेणं घेणं नाही त्यांनी आपली सत्ता निर्माण करणे त्याच्यातून उद्योग निर्माण करून स्वतःची पोळी भाजून घेणे हाच उद्योग चाललेला असतो आहे म्हणून माझं असं मत आहे की परत एकदा हे भगतसिंग राजगुरू सुखदेव निर्माण होऊन ह्या राज्यकर्त्यांचा नयनट करायला पाहिजे खरीही त्यावेळेला आम्ही आज या विनम्र अभिवादनच्या दिवशी आम्ही आज प्रार्थना करतो धन्यवाद